जय शिवराय. आपल्या शिरूर लोकसभा मतदारसंघामध्ये देशाचे नेते आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब यांची भव्य सभा दिनांक 21 फेब्रुवारी रोजी होते शिरूर आंबेगावमध्ये. आणि शिरूर आंबेगाव परिसरातील सर्वसामान्य नागरिकांची, शेतकऱ्यांची फार दिवसांपासूनची ही मागणी होती आणि या संपूर्ण भागाला आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांचं योगदान हे पुरेपूर ठाऊक आहे. आणि यामध्ये आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब हे दिनांक 21 फेब्रुवारी रोजी सभा घेतात. ही खूप आनंदाची, खूप अभिमानाची अशी गोष्ट आहे. आणि माझ्यासारख्या कोणतीही राजकीय पार्श्वभूमी नसलेल्या सर्वसामान्य कुटुंबातल्या एका व्यक्तीच्या पाठीमागे आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांच्या रूपानं जो सह्याद्री उभा राहतो, यामुळे खरोखर ही भावना शब्दांपलीकडची आहे. आणि या सभेसाठी इतरांइतकाच मी स्वतः सुद्धा उत्सुक आहे. आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांचं शिरूर लोकसभा मतदारसंघामध्ये नक्कीच स्वागत होणार आहे. आदरणीय पवार साहेबांची जी तोफ कडाडणार आहे ही ऐकण्यासाठी इतरांइतकाच मी सुद्धा इच्छुक आहे.